वडिलांचे हातपाय चेपून आई वडिलांची सेवा करताना मिळत असलेलं समाधान पुंडलिकाच्या चेहऱ्यावर दिसत होतं.
पुंडलिकाचा हे बघा.
श्रीहरी अत्यंत प्रसन्न झाले. शिवपार्वतीच्या ठिकाणी माता पित्याला कल्पून त्यांची मनोभावे सेवा करणाऱ्या पुंडलिकाला भेटण्याची अभिलाषा श्रीहरी करत होते. श्रीहरी पुंडलिकाच्या घराच्या दारात येऊन उभे राहिले. घरात तेजस्वी प्रकाश पसरला. पुंडलिकाने मागे वळून पाहिलं. साक्षात पिवळं पितांबर धारण केलेली, शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेली वैकुंठ राणा श्रीहरींची तेजस्वी मूर्ती उभी होती. श्रीहरींची विलोभनीय मूर्ती पाहून पुंडलिकाचं मन उल्हासित झालं. त्याला अतिशय आनंद झाला. देवा, आपण माझ्या घरी आला, पण मातृपितृ सेवा सोडून मी आपणास नमस्कारही करू शकत नाही. माझ्या माता पित्यांना शांत झोप लागेपर्यंत मी इथून हलू शकत नाही. मला क्षमा करा. तेव्हा कृपा करून माझी सेवा पूर्ण होईपर्यंत आपण या विटेवर उभं राहा. आपण जी शिक्षा द्याल ती मला मान्य. पुंडलिका, तुझ्या मातृपितृभक्तीमुळे मी प्रसन्न झालेलो आहे. तुला हवं ते वरदान माग. देवा, आपण सदैव माझ्याजवळ असाल. आपलं हे शंख, चक्र, गदाधारी रूप सदैव माझ्या नजरेसमोर असावं. आपण असेच या विटेवर युगानुयुग याच रूपात उभं राहा. आपल्या भक्तांना आपल्या या सावळ्या गोजिऱ्या रूपाच्या दर्शनाने धन्य करा.